सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. आता पैसे वाटपाचा निर्णय झालेला आहे. कसली काळजी करण्याचं कारण नाहीये, चिंता करण्याचं कारण नाहीये. आता स्पष्टपणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडून आदेश मिळालेले आहेत. आता हे आदेश मिळाले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना सर्व काही अधिकारी आता कामाला लागलेले असून कोणत्या क्षणी पहिला टप्पा सुरू होणार आहे. यामध्ये जर विचार केला तिकडे बघा, आता पहिल्या टप्प्यामध्ये 18 ते 19 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सरकार करणार आहे. या 19 जिल्ह्यात सर्वात आधी पैसे पूर्णपणे वाटप होतील. यामध्ये सरकार काय करणार, जुलैच्या हप्त्याचे पैसे व रक्षाबंधन ओवाळणी गिफ्ट म्हणून सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये थेट कोणती रक्कम तर ऑगस्टच्या हप्त्याची 1500 पण मिळणार आहेत. कारण सरकारला रक्षाबंधनाची ओवाळणी भेट म्हणून ती रक्कम लवकर द्यायची आहे. मात्र सरकारने त्यासाठी सांगितलं आहे, आम्ही हे पैसे सर्वात आधी 19 जिल्ह्यात देणार आहोत. यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला सर्वात आधी पैसे मिळतील व तसेच प्रत्येकाने काम करून ठेवायचं आहे, अन्यथा तुम्हाला रक्षाबंधन ओवाळणी म्हणून 1500 भेटणार नाहीयेत व जुलैचा हप्ता पण लवकर मिळणार नाहीये. त्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते पण सरकारने सांगितलेलं असून ते सर्व काय पुढे सांगणार आहे. ते जर काम तुम्ही केलं तर जुलैचा हप्ता 1500 तर येईलच, मात्र रक्षाबंधन ओवाळणी भेट कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात जमा होईल. कारण जुलैचा हप्ता पूर्णपणे वाटप होता लगेच ऑगस्टच्या हप्त्याची रक्षाबंधन ओवाळणी भेट राज्य सरकारच्या मार्फत सर्व जिल्ह्यात आता वाटप केली जाणार आहे. सर्व काय बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून रोजची रोज महत्त्वाची लाडकी बहिणीची बातमी बघायला मिळेल. तसेच प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुम्ही जर तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका हप्ता कधीपर्यंत मिळणार, तुमच्या जिल्ह्याची बातमी आपण नक्कीच देणार आहोत. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता, आता सरकारने अखेर निर्णय घेण्यास आता सुरुवात केलेली आहे. पहिला टप्पा कोणत्या क्षणी जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये काय मेसेज येईल तुम्हाला इकडे बघू शकता. आता तुम्हाला कोणत्या क्षणी एक मेसेज येईल, त्यामध्ये मी जिल्ह्याची नावे सांगणार आहे. त्या 19 जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव सरकारने घेतलं तर लगेच तुम्हाला एक मेसेज येणार आहे. त्यामध्ये लिहिलेलं असेल क्रेडिट your account. इकडे बघा, एवढंच नाही तर क्रेडिट your account व पुढं काय लिहिलेलं असणार आहे तर तुमच्या खात्यात जेवढी सरकारच्या माध्यमातून रक्कम वाटप केली जाणार आहे त्या रकमेचा आकडा असणार आहे. यामध्ये 1500 रुपये असणार आहेत. त्यानंतर लगेच एक दुसरा मेसेज याच 19 जिल्ह्यात येणार आहे, तो म्हणजे रक्षाबंधन ओवाळणी गिफ्ट म्हणून सरकार काय देणार आहे तर तुमच्या थेट बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून ओवाळणी भेट म्हणून ऑगस्टच्या हप्त्याची देखील 1500 रुपये जे आहेत ते लगेच सोडण्यात येणार आहेत. म्हणजे टोटल 3000 रुपये अशी रक्कम कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यात जमा होईल. हे एक तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. मात्र हे पैसे मिळवण्यासाठी सरकारने डायरेक्ट आधीच सांगून टाकलं की एवढं काम नक्की करून घ्यायचं आहे. हे काम पूर्ण करणाऱ्याला सर्वात आधी पैसे मिळणार आहेत, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. प्रत्येकाने हे काम करा जेणेकरून जुलैचा हप्ता मिळेल, त्यानंतर रक्षाबंधन ओवाळणी भेट मिळेल. कारण रक्षाबंधनाची ओवाळणी भेट असा कुणालाच हप्ता मिळणार नाहीये. त्यासाठी सरकारने सांगितलेलं ते छोटंसं काम पूर्ण करा. ते कोणतं काम पूर्ण करायचं आहे ते पुढे सांगणार आहे. त्यासाठी फक्त 2 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला ते आता पात्र ठरलेले आहेत. त्यांना कोणत्या क्षणी जुलैच्या हप्त्याचे पैसे सर्वात आधी येऊन लगेच रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून ऑगस्ट हप्ता देखील मिळणार आहे. तुम्हाला पण तो मिळेल, फक्त आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर चला कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार यादी आपण बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता जिल्ह्याची नावे सांगत आहे. आता मात्र लक्ष देऊन व्हिडिओ बघणं खूप गरजेचं तुमच्यासाठी ठरणार आहे. यामध्ये विचार जर केला तर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणते 19 जिल्हे आहेत त्यातील आता त्या जिल्ह्यांची नावे सांगतो. यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमचं नशीब चमकलं म्हटलं तरी हरकत नाही, कारण आता ज्या जिल्ह्यांची नावे सांगत आहे त्या जिल्ह्यामध्ये जुलैचा हप्ता कोणत्या क्षणी 1500 जमा होईल. मात्र गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून सरकार प्रत्येकाला देणार आहे. कारण अन्नपूर्णा योजना खूप दिवस झाला आणलेली आहे, मात्र आता गॅस सिलेंडरचा हप्ता रक्षाबंधन असल्यामुळे सर्वांना सरकार देणार आहे. ज्यांना लाडकी बहिणीचे पैसे मिळतात त्यांना गॅस सिलेंडरचे पण पैसे आता मिळणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. मात्र तुम्हाला जर गॅस सिलेंडरचे पैसे मिळवायचे असतील तर त्यासाठी फक्त एक छोटंसं काम करायचं आहे, ते कोणतं आहे ते पुढे लगेच सांगणार आहे. फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता हप्ता वाटप होणारा पहिला जिल्हा कोणता आहे, पहिल्या जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी हप्ता वाटप केला जात आहे, दुसरा जिल्हा कोणता आहे, तिसरा जिल्हा कोणता आहे, त्या जिल्ह्यांची नावे आता सांगतो. तर या ठिकाणी आता लक्ष देऊन बघा, पहिला जिल्हा देखील या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. आलेल्या माहितीनुसार सरकारने स्पष्टपणे पूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता, सरकारचा एक नवीन नियम जो आहे तो आता सरकारने जाहीर केलेला आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार पहिल्या टप्प्यामध्ये 19 जिल्हे आता जाहीर झालेले आहेत. यामध्ये 4 विभागातील जिल्हे सरकारने घेतलेले असून या 4 विभागातील जिल्ह्यात आता मोठ्या प्रमाणात पैसे वाटप केले जाणार आहेत. या 4 विभागाचा विचार करता या 4 विभागातील आता काही ठिकाणी 7 जिल्हे सरकारने घेतले आहेत, तर काही विभागातले 2 जिल्हे, काही विभागातले 4 जिल्हे अशा प्रकारचे सरकारने जिल्हे निवडलेले आहेत. तर यामध्ये आता पहिला जिल्हा कोणता, दुसरा जिल्हा कोणता यांची नावे देखील सरकारने सादर केलेली असून या सर्व जिल्ह्यामध्ये जुलैचा हप्ता सोडण्यात येणार आहे व जुलैचा हप्ता वाटप होताच लगेच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून ऑगस्ट हप्ता देण्यात येणार आहे. तर चला आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही, आता एका मिनिटात सर्व लिस्ट या ठिकाणी सादर झालेली आहे, ती आता आपण पाहूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर या ठिकाणी बघू शकता, आता आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे, जालना जिल्हा. जालना जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर कसली काळजी करू नका, 1500 येणार आहेत. आता लगेच जुलैच्या हप्त्याचे येतील, प्लस 1500 रक्षाबंधन ओवाळणी सरकार देणार आहे. ही लगेच एवढं वाटप होता. अजून प्लस गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील माता भगिनींच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो कसली काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. तुमच्या थेट बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हे पैसे आता पूर्णपणे वाटप होतील. तर यामध्ये जालना जिल्हा आता पात्र ठरलेला आहे. जालना जिल्हा पात्र ठरलेला असून या सर्व महिलांच्या बँक खात्यात अन्नपूर्णा योजनेचे गॅस सिलेंडरचे पण पैसे 100% मिळतील. मला माहिती बऱ्याच जणांना गॅस सिलेंडरचे हप्ते मिळत नाहीत, मात्र हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर सर्वांना हप्ता नक्कीच मिळणार आहे. फक्त प्रत्येक सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणीने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण तुमच्या देखील जिल्ह्याची बातमी बघायला मिळेल. तुमच्या जिल्ह्यात नेमका हप्ता कधीपर्यंत मिळू शकतो त्याबाबत सविस्तर समजून जाईल. तर चला आता हप्ता वाटप होणारा पुढचा कोणता जिल्हा आहे त्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे विदर्भातील भंडारा जिल्हा. आता भंडारा जिल्हा देखील सरकारने जाहीर केलेला असून भंडारा जिल्ह्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात 100 कोटीच्या आसपासचा निधी सरकारने वाटपासाठी आता तयार करून ठेवलेला आहे. म्हणजे आता लवकर निधी आतापर्यंत का मिळाला नाही त्याचे एक कारण म्हणजे भंडारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो सरकारपर्यंत आता तुमच्या जिल्ह्यात देण्यासाठी पैसे जमा झाले नव्हते. मात्र आता सरकारपर्यंत तुमच्या जिल्ह्यात देण्यासाठी कशा कशाचे पैसे आलेले आहेत, तर आता तुमच्या जिल्ह्यात जुलै हप्त्यासाठी पैसे देण्यासाठी सरकारने तयार केली. त्यानंतर लगेच 1500 रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून जो ऑगस्टचा हप्ता लवकर मिळणार आहे त्याची तयार केली. अजून एक म्हणजे गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील देण्यासाठी जेवढी रक्कम लागणार आहे ही सर्व रक्कम एकदा सरकारने आता तयार करून ठेवलेली असून फक्त एका आदेशामध्ये हे सर्व काय पैसे सर्व भंडारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. त्यामुळे या जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना काळजी करायची नाहीये, कसली चिंता करायची नाहीये, 100% हप्ता मिळणारच आहे. तर चला अजून आता पुढचे जिल्हे बघूयात. आता तुम्हाला एक सांगतो, हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर नेमके काय फायदे होणार आहेत ते सांगतो, कारण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळतील. त्यानंतर तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व पहिल्या यादीत ज्यांचं नाव सरकार घेणार आहे अशा लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता 1500 नाही तर 3000 मिळणार आहे. होय, पण त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते पुढे सांगणार आहे, जेणेकरून ते काम केलं तर तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व तुम्हाला जास्त रक्कम मिळेल. त्यासाठी एक व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून एक तुम्हाला सांगणार आहे गॅस सिलेंडरचे 830 रुपये कसे मिळवायचे हे देखील आता तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी लक्ष देऊन बघा, जेणेकरून सर्व काही योजनांचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा खूप फायदा झालेला आहे, त्यांना आता पैसे वाटप सुरू होणार आहेत. तुम्हाला देखील लवकर पैसे वाटप सुरू होऊन सर्व योजनांचे पैसे मिळतील. तर चला आता पुढचे जिल्हे कोणते आहेत सर्व काही माहिती बघूया. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील सांगतो. त्यानंतर आपण काय बघूया तर पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं, कारण पहिल्या यादीत जर नाव आलं तर तुम्हाला जास्त 3000 रुपयांच्या आसपासची रक्कम मिळेल. जुलैच्या हप्त्याची 1500 व ऑगस्टची रक्कम जी ओवाळणी म्हणून सरकार लवकर देणार आहे ती तुम्हाला लवकर मिळून जाईल, अन्यथा तुम्हाला रक्षाबंधन ओवाळणी भेट मिळणार नाहीये. मग ऑगस्टचाच हप्ता डायरेक्ट ऑगस्ट महिन्याच्या एकदम शेवटी 30-35 दिवसांनी तुम्हाला मिळू शकतो. त्यामुळे आताच पैशाचा सर्व लाभ घ्यायचा असेल तर लक्ष देऊन बघा, पुन्हा पुन्हा रक्षाबंधन येणार नाहीये, पुन्हा पुन्हा रक्षाबंधन भेट तुम्हाला मिळणार नाहीये. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त 2 ते 2.5 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, जे कोणी शेवटपर्यंत बघतील त्यांचा नक्कीच चांगला फायदा होणार आहे. तर चला सर्वात आधी आता कोणत्या बँकेमध्ये हप्ता जमा केला जाणार आहे बँकांची लिस्ट एक तुम्हाला सांगतो, त्यामध्ये तुमचं खातं असेल तर कोणत्याही क्षणी पैसे आल्याचे मेसेज येणार आहे. तर चला बघूयात.
तर इकडे बघा, यामध्ये जर विचार केला तर आता पहिली बँक देखील जाहीर झालेली आहे. सध्या स्थितीला जर ज्यांचं खातं SBI बँकेत आहे अशा लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, कोणत्याही क्षणी आता जुलैचा हप्ता जमा होऊन जाईल. तुम्ही लगेच पैशाचा मेसेज येता पैसे काढण्यासाठी जाऊ शकता, कारण SBI बँकेमध्ये आता कोणत्याही क्षणी पैसे वाटपाला सुरुवात केली जाणार असून SBI बँकेतील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पहिल्या टप्प्याचा हप्ता सोडण्यात येणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे कसली काळजी करायची गरज नाहीये, कसली चिंता करायची गरज नाहीये. थेट पैशाचा लाभ हा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जाईल. SBI बँकेत देखील आता हे पैसे थेट आता वाटप केले जाणार आहेत. थेट रक्कम ही 100% मिळणार आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, चिंता करत बसू नका. यामध्ये जर विचार केला तर आता SBI बँकेत जुलैचा हप्ता 1500 कोणत्या क्षणी येईल, त्यानंतर लगेच रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून SBI बँकेतच सर्वात आधी सरकार देणार आहे. ती 1500 रुपयाची भेट एक जमा होईल. टोटल किती 3000 रुपये कोणत्या क्षणी येतील. 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज आला की समजून जायचं सरकारकडून आपल्याला हे पैसे मिळाले आहेत. मग तुम्ही बँकेत जाऊन पैसे आणू शकता. तसंच 830 रुपये गॅस सिलेंडरचा हप्ता देखील SBI बँकेमध्ये कोणत्या क्षणी आता जमा केला जाणार आहे, तो देखील तुम्हाला मिळून जाणार आहे. तर चला आता पुढची कोणती बँक आहे ती देखील आपण पाहूयात. तर इकडे बघा, यामध्ये विचार जर केला तर आता पुढील क्रमांकाची बँक देखील जाहीर झालेली आहे, बँक ऑफ महाराष्ट्र. आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील बऱ्याच जणांचे खाते असतात. या बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जर तुमचं खातं असेल तर आता तुम्हाला काळजी करायची नाहीये. बँक ऑफ महाराष्ट्रामधील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात कोणत्या क्षणी पैसे जमा होतील. यामध्ये जर विचार केला तर 1500 आता जाहीर झालेले असून वाटपाला मंजुरी मिळालेली आहे. मेसेज येतील, लक्ष द्या. त्यानंतर लगेच 1500 अजून मिळणार आहे. ती रक्कम कशाची, तर रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून ती देखील रक्कम जमा होऊन जाईल. तुमचं जर खातं या पण बँकेत असेल कोणाचं तर काळजी करू नका, चिंता करू नका. कोणत्याही क्षणी कोणत्याही तासामध्ये आता पैसे सोडण्यात येणार आहेत. त्यामुळे सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणींसाठी आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला अजून आता पुढची कोणती बँक आहे ती देखील आपण जाणून घेऊयात. यामध्ये तुमचं खातं जर असेल तर तुम्हाला पैसे सर्वात आधी मिळतील. मग लक्ष देऊन बघा, अजून एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. अजून कोणत्या बँक आहेत ते पाहूया. त्यानंतर गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं, पहिल्या यादीत नाव येण्यासाठी कोणतं काम करावं लागेल ते सांगतो. कारण पहिल्या यादीत नाव आलं तर सर्वात जास्त रक्कम मिळणार आहे, हप्ता देखील सर्वात आधी तुम्हाला मिळणार आहे. तर चला आता पुढची अपडेट आपण बघूयात. तर यामध्ये इकडे बघू शकता, आता आलेल्या माहितीनुसार आता पहिल्या यादीत ज्यांचं नाव येईल अशा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटप तर पूर्णपणे लवकर आता करण्यात येणारच आहे. यामध्ये जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींनो कोणत्याही क्षणी आता तुम्हाला अजून एक मेसेज येणार आहे, ते म्हणजे कोणत्या बँकेत तर पोस्टामध्ये. पोस्टात जरी तुमचं खातं असेल तरी आता सर्वात आधी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे व रक्षाबंधन ओवाळणीचे हे पैसे सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. त्यामुळे आधी खातं कोणतं आहे, कोणत्या बँकेत आहे ते एकदा बघा. पोस्टात ज्यांचं खातं असेल अशा लाडक्या बहिणीची देखील चिंता मिटलेली असून कोणत्याही क्षणी पैसे हे जमा होणार आहेत. पोस्ट खात्यात देखील आता पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून होणार असून लाडक्या बहिणींना काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये, कारण आता थेट लाभ हा सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना मिळणार आहे. कसली आता चिंता नाहीये. आता हे पैसे कोणत्या क्षणी येऊन जातील, त्यामुळे काळजी करत बसू नका. पोस्टात ज्यांचं खातं आहे अशा लाडक्या बहिणींना चांगला मोठा दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तुमच्यासाठी आनंदाचा निर्णय झालेला आहे. यामध्ये इकडे बघा, आता 1500 रुपये जाहीर झालेले आहेत. पोस्टात वाटपासाठी अधिकाऱ्यांना कडक सूचना दिलेल्या असून आता तुमचं खातं पोस्टात असेल तर मोबाईलच्या मेसेजकडे लक्ष द्या. एक मेसेज येईल, त्यामध्ये क्रेडिट your account असं लिहिलेलं असेल. इकडे बघा, क्रेडिट your account पुढे किती असं लिहिलेलं असल्यावर नंतर पुन्हा काय लिहिलेलं असेल त्यामध्ये 1500 रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा म्हणून क्रेडिट झाले म्हणून लिहिण्यात येईल. असं जर मेसेज दिसला 1500 जमा झालेले तर समजून जायचं पैसे आले. अजून मेसेज असाच येणार आहे, त्यामध्ये रक्षाबंधनाची भेट असेल. कशाची? रक्षाबंधन. तर बघा माता भगिनींनो लक्ष द्या, लक्ष देऊन इकडे बघा, रक्षाबंधनाची एक भेट असेल, ते एक पैसे जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. तर चला अजून आता पुढचे कोणते जिल्हे आहेत ते आता तुम्हाला सांगतो, कारण आता काही जिल्ह्यात कोणत्या क्षणी हप्ता सुरू होत आहे, कोणत्या क्षणी मेसेज आल्याचं तुम्हाला आता दिसून येणार आहे. तर चला आता पुढची नावे जिल्ह्यांची बघूयात. तर इकडे बघू शकता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे लातूर. आता लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पण पैसे येणार आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये 1500 रुपये आता सोडण्यात येणार असून आता 100 कोटी किंवा 120 कोटी रुपयांचा निधी आता जाहीर होत आहे. एवढा निधी तुम्ही म्हणत असाल कशासाठी, तर कारण आता सरकार जुलैचाच हप्ता नाही तर ऑगस्टचा हप्ता लवकर रक्षाबंधनाची भेट म्हणून एक ओवाळणी म्हणून लाडक्या बहिणींना देत आहे. ते 1500 बघा किती होईल, हे 3000 रुपये. बघा हे 3000 रुपये एक मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर अजून तुम्हाला एक रक्कम मिळणार आहे, ती म्हणजे गॅस सिलेंडर 830 रुपये. तर हे एक पैसे तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज येईल. गॅस सिलेंडरचे एक 830 रुपये मिळतील. ही एक आनंदाची बातमी लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीसाठी आहे. तर चला अजून आता पुढचे जिल्हे पाहूयात व सरकारची काय माहिती आलेली आहे, अर्जंट सूचना काय आहे ती देखील जाणून घेऊयात. आता जे कोणी राहिलेला फक्त एका मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचा फायदा होणार आहे. यामध्ये इकडे बघा, आता कुणीही काळजी करू नका असं सांगितलं आहे. पुढे सांगितलं आहे पैसे वाटपाला आता सुरुवात केली जाणार असून पहिला टप्पा आता सरकारकडून जाहीर झालेला आहे. आता जिल्ह्यांच्या याद्या पण आलेल्या असून त्यातील आपण बँकांची लिस्ट, जिल्ह्यांची नावे बघितलेले आहेत. मात्र अजून काही जिल्ह्यांची नावे सरकारने जाहीर केल्याचं पाहायला मिळत आहे. तर अजून कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे देखील पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ बघा. पुढे काय इथं सांगितलं आहे तर इथे लिहिलेलं आहे की सरकारचा एक नियम आहे की आता ते काम तुम्हाला पूर्ण करावंच लागेल. एक काम तुम्हाला सर्वांना पूर्ण करायचे आहे जेणेकरून हप्ता मिळेल, अन्यथा तुमचे पैसे थांबू शकतात. तुम्हाला जुलैचा हप्ता मिळायचा नाही, ऑगस्ट हप्ता मिळायचा नाही, ऑगस्टची रक्षाबंधन भेट पण मिळायची नाहीये. त्यामुळे ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. सरकारचा एक मोठा निर्णय जाहीर झालेला असून आता एवढं काम करून घ्या, अन्यथा पैसे वाटप हे थांबू शकतं अशी आता आपल्याला बाब पाहायला मिळत आहे. ही सर्व शेतकऱ्यांनी आता लक्षात गोष्ट घेणं गरजेचं राहील, जेणेकरून पैसे वाटप पूर्णपणे हे सुरू होऊ शकतं. कसली काळजी करण्याची गरज पडणार नाहीये, कसलीही चिंता करण्याची तुम्हाला गरज पडणार नाहीये. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. यामध्ये इकडे बघा, कोणत्या क्षणी पैसे जमा होतील. अजून एक महत्त्वाची बातमी म्हणजे पुढचा जिल्हा तुम्हाला लगेच सांगतो. तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होणारा पुढचा एक जिल्हा आहे तो म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यात एक कोणत्याही क्षणी पैसे जमा झाल्याचा मेसेज येईल. बीड जिल्ह्यात देखील पैसे वाटप पूर्णपणे केले जाणार आहे. बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात देखील आता हप्ता जमा झाल्याचा मेसेज येणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. व अजून कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत त्याबाबतचा व्हिडिओ लवकर येत आहे. पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केल्यावर रोज माहिती बघायला मिळेल. प्रत्येकाने जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे तुमच्या जिल्ह्याची बातमी आता पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देऊ. धन्यवाद.